Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news. येथील सामाजिक कार्यकर्ते देवाप्पा कोडलकर यांनी विद्यार्थ्यांना केले स्पोर्ट्स किटचे वाटप. तांबेवाडी, घोलेश्वर, तालुका जत येथील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त शाळेतील सर्व मुलामुलींना स्पोर्ट्स किटचे वाटप केले. कोडलकर हे या पंचक्रोशीतील दानशूर व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. ते सामाजिक, शैक्षणिक कार्यात नेहमी अग्रेसर असतात. त्यांनी आतापर्यंत पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारीला कोडलकर यांनी या परिसरातील अनेक शाळांना दरवर्षी आर्थिक किंवा वस्तुरूपात मदत करत आले आहेत. त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. तांबेवाडी शाळेतील किट वाटपाच्या कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सौ गायत्री चौगुले, उपाध्यक्ष मस्को कोलाळ, सामाजिक कार्यकर्ते देवाप्पा कोडलकर, शाळेचे मुख्याध्यापक तानाजी टेंगले, बाबूराव जाधव सर व विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येने हजर होते.